SAMBHAJINAGAR जिल्ह्यासह मराठवाड्यातील गणेश भक्तांमध्ये उत्साह हा शिगेला पोहोचला आहे. दिनांक 7 सप्टेंबर रोजी गणरायाचं आगमन होत आहे. या निमित्ताने मराठवाड्यात ठिकठिकाणी गणेश मूर्त्यांच्या दुकानात थाटल्या आहेत. आपल्यासोबत प्रसिद्ध गणेश मूर्तिकार भालचंद्र लेंबे साहेब आहेत. लेंबे साहेब, यंदा मराठवाड्यात गणेश मूर्त्यांच्या दुकानात थाटल्या आहेत. 7 तारखेला म्हणजेच परवा गणरायाचं आगमन होत आहे. भक्तांमध्ये उत्साह हा शिगेला पोहोचला, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
बरोबर आहे, पाऊस वगैरे छान छान झालेला आहे, त्यामुळे उत्साह सगळ्या दुकानदाराचा आहे, ग्राहकाचा आहे. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी चांगला आहे धंदा, यावर्षी आमचा चांगला आहे, उत्साह आहे गिऱ्हाईकाचा चांगला आहे. अजून 2 दिवस बाकी आहे, उत्साह निश्चित वाढलेला दिसेल असं मला वाटतं आहे.
बरं, मराठवाड्यामध्ये जे काही पावसाचं प्रमाण झालं आहे, काही ठिकाणी कमी आहे, काही ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त आहे, तर याचा विपरीत परिणाम गणेश मूर्तीच्या विक्रीवर होतोय का?
नाही, असं तर काही वाटत नाही अजून तरी. आणि गिऱ्हाईक जास्त आहे त्यामुळे परिणाम चांगलाच झालेला आहे, वाईट झालेला नाही.
अच्छा, महत्त्वाचं असं की आपल्याकडं मराठवाड्यात कुठल्या कुठल्या शहरातील प्रसिद्ध शहरातील मूर्त्या ज्या सुबक आहेत आणि ज्या जास्त विक्रीला जातात त्या कोणत्या कोणत्या गावातून, कोणत्या कोणत्या प्रदेशातून येतात?
नाही, आपल्या महाराष्ट्रातूनच आहे. माझ्याकडे जे आता ते सगळ्या महाराष्ट्रातून आहे. पुणे आहे, पेण आहे, सोलापूर आहे, नगर आहे, नाशिकचा काय भाग आहे आणि काही जळगावच्या भागातून मूर्त्या येतात पैठणमध्ये.
आता विषय संभाजीनगरचा आहे, तर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कुठल्या प्रकारच्या मूर्त्या जास्त चालतात?
लालबाग, पेनचे 2 हात मोकळे, त्याच्यानंतर कमळावर बसलेले आहेत, वेगवेगळ्या याच्या मयुरावर बसलेले आहेत, सूर्यफुलावर बसलेले आहेत, असे अँटिक पीस जास्त चालतात.
आता सध्या मी बघितलं आहे की काही ठिकाणी अयोध्येच्या मंदिराच्या आणि रामाच्या मूर्त्या सह गणेश मूर्तीचे सध्या मागणी जास्त आहे. तशा प्रकारच्या मूर्त्याही मला काही दुकानात दिसून आल्या, तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता मूर्तिकार कशी घडवतो मूर्ती त्याच्यावर डिपेंड असतं आहे. यावेळेस अयोध्येचं रामाची मूर्ती पाहून मूर्तिकाराने अयोध्येचे सुद्धा गणपतीची मूर्ती तशीच केली, फक्त चेहरा बदल केलेला आहे. आणि मागणी आहे मोठ्या मूर्तीला, छोट्यामध्ये नाही तयार झाल्या, मोठ्या आहेत.
बरं, पारंपरिक कुठल्या मूर्त्या आहेत?
पारंपरिक आहे, चौरंगावर बसलेले आहे, सिंहासनावर बसलेले आहे, उंदरावर बसलेले आहेत. ह्या पारंपरिक मूर्त्या कंटिन्यू चालतात.
पण सर्वात जास्त मूर्त्या कुठल्या शहरातील चालतात?
सगळ्यात जास्त पेण, पुणे, नगर या ठिकाणच्या सुबक मूर्त्या असल्यामुळं आणि भावबी चांगले असल्यामुळं त्या जास्त चालतात.
आता यंदा मोदी सरकारकडून काही निर्बंध घालण्यात आले मूर्तीवर, किती मूर्ती तर किती फुटापर्यंत मूर्ती ही सध्या बनवली जाते आणि त्याची विक्री केली जाते?
मूर्ती 12-15 फुटापर्यंत तयार होती, पण शासनाचं काही असं बंधन आलेलं नाही अजून तरी माझ्या माहितीप्रमाणे. मूर्ती 10 फूट 5 फूट सगळी चालते इथं, असं काही अडचण नाही आहे त्याची मूर्तीची.
बरं, लहान मूर्तीला मागणी जास्त आहे का मोठ्या मूर्तीला मागणी जास्त आहे?
आता मंडळ जास्त झाल्यामुळं मोठ्या मूर्तीला जास्त मागणी आहे, लहान मूर्ती घरगुतीमध्ये चालतात फक्त.
गणेश मंडळांची संख्या तर दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे, त्यामुळं मोठ्या मूर्त्यासुद्धा जास्त विक्रीस आहे का?
आहेत ना, भरपूर आहेत.
बरं, त्या मोठ्या मूर्त्यांमध्ये कुठल्या कुठल्या मूर्त्या जास्त चालतात, ज्याचा आकार जास्त सुबक असतो?
लालबागचा राजा चालतो आहे, पुण्याचा दगडूशेठ चालतो आहे, पोट्या चालतो आहे, असे पुष्कळ प्रकारचे उंदरावरचे मोठे मोठे चालतात, त्याला जास्त मागणी आहेत.
बरं, आपण किती वर्षापासून ह्या व्यवसायामध्ये आहात?
मी जवळपास 35 वर्षापासून या व्यवसायात आहे.
तर 35 वर्षाच्या अनुभवातून दिवसेंदिवस मूर्त्यांची जी किंमत आहे, ज्याला जे काही रॉ मटेरियल लागतं आहे, कच्चा माल लागतो आहे, तर त्याच्यामध्ये किमतीत बदल झाला आहे, त्याच्याबद्दल तुमच्या काय काय प्रतिक्रिया आहे?
दिवसेंदिवस भाववाढ आहेच. मूर्ती कारागिराची मजुरी वाढल्यामुळं भाव दरवर्षी 10% 20% वाढ होती आहे आणि त्याचा बोजा गिरायकावर पडतो आहे.
बरं, शासनाकडून मूर्तिकारांना, गणेश मूर्तिकारांना या संदर्भात शासनानं काहीतरी विचार करून त्यांना एक अनुदान सुरू करावं, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, गोष्ट चांगली आहे, पण तो शासकीय निर्णय आहे, तो शासनाने घ्यायला पाहिजे असं माझं मत आहे स्वतःचं.
म्हणजे आतापर्यंत गणेश मूर्तिकारांचा विचारच शासनाने केलेला नाही, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
असंच म्हणावं लागेल, थोडक्यात असंच म्हणावं लागेल, कारण काही बरेचसे लोक हातावरचे कर्ज काढून कारखाना काढतात.
नाही, अनेक कलाकारांना, अनेक कलावंतांना एक पेन्शन चालू करण्यात आली, तशी महाविकास आघाडीनं त्याच्या सरकारामध्ये त्याची घोषणा करावी असं तुम्हाला वाटत नाही का?
जरूर वाटतं आहे, करायला पाहिजे असं मी अपेक्षा करतो त्यांच्याकडून, शासनाकडून.
बरं, यंदा मराठवाड्यामध्ये गणेश उत्सव कसा वाटतोय आपल्याला? कारण एक महिन्यापासून, मागच्या एक महिन्यापासून विविध गणेश मंडळं ही लेझिमच्या माध्यमातून, ढोल वाजवण्याच्या माध्यमातून ही तयारी करीत आहेत, या अनुषंगानं तुमचं काय म्हणणं आहे?
पारंपरिक वाद्याला पहिलं महत्त्व द्यायला पाहिजे असं मला वाटतं आहे. आणि आजकाल डीजेचं असल्यामुळं त्याचं सगळं विद्रुपता होत चाललेली आहे मिरवणुकीची, ते नको आहे.
नाही, लोकमान्य टिळकांनी जी काही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ते गणेश उत्सव सुरू केला, तो संघटन वाढवावं आणि देशाला स्वातंत्र्य मिळावं, तर याला एक वेगळं स्वरूप आता मिळत चाललेलं आहे किंवा होत चाललेलं आहे, तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हा विकृत बरोबर आहे. टिळकांचा जो उद्देश होता तो आता साध्य होताना दिसत नाही. विकृत स्वरूप लागत चाललं आहे.
तर असं होत असताना गणेश मूर्तीला किंवा गणेश भक्तीला एक वेगळं वळण लागतं असं वाटत नाही का तुम्हाला?
वाटतं ना.
तुमचं काय म्हणणं आहे, शेवटचं काय म्हणणं आहे या गणेश उत्सवाला जे वेगळं वळण लागतंय याच्याबद्दल तुमची काय शेवटची प्रतिक्रिया काय आहे?
मला असं वाटतं की सगळं जे बी गणेश मंडळ आहे त्यांनी पारंपरिक पद्धतीचे खेळ खेळावेत आणि पारंपरिक वाद्य वाजवावेत आणि पारंपरिक धार्मिक कार्यक्रम करावे. DJ वगैरे सारख्या कार्यक्रमात पडू नये, त्यामुळं धार्मिकता टिकून राहील.
लेंबे साहेब, आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.